ठाण्यातील दिवा परिसरातील एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. दिव्यातील अनधिकृत बांधकामावर आता पालिकेकडून कारवाई करण्यात येणार आहे. याच्याच विरोधात दिवेकर रस्त्यावर उतरून फास लावलेल्या प्रतिकात्मक पुतळ्याचा नागरिकांनी निषेध व्यक्त केला. दरम्यान आमच्या बळीला जबाबदार कोण असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.
कल्याण डोंबिवलीप्रमाणे दिव्यातही हायकोर्टाने आदेश दिले की काही ज्या अनधिकृत बिल्डिंग आहेत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. परंतु आमचं एक म्हणणं आहे की आज ह्या लोकांवरती कारवाई झाल्यानंतर ही लोक रोडवरती येणार, हे राहणार कुठे? हेही कोर्टाला समजलं पाहिजे की ज्यांनी ह्या अनधिकृत बिल्डिंग बांधले त्या बिल्डरवरती कारवाई झाली पाहिजेत, ज्यांनी खोटे कागदपत्र बनवले त्यांच्यावरती प्रथम कारवाई झाली पाहिजे. आज ती लोक रस्त्यावर येणार. आज त्यांनी प्रतिमात्मक पुतळ्याचं तिथे फाशी देऊन असं आंदोलन केलेलं आहे. पण आज ते जरी आंदोलन प्रतिमात्मक असलं तरी प्रत्यक्षात ह्या लोकांना आत्मदहन केल्याशिवाय तिथे पर्याय राहणार नाही. तरी आमची विनंती आहे की महापालिकेने आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ या बिल्डरांवरती कारवाई करावी आणि या लोकांचं पुनर्वसन करावं, अशी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.